असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील, अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. इथे हाच पेहराव घाला, पेहराव घाला, हेच कपडे घालावे, त्यामध्ये कुठलाही निर्बंध नाही. परंतु जे पेहराव कराल तो पूर्णपणे समोरच्याला भक्तांना कुठलाही संकोच वाटणारा नसावा. आज सिद्धिविनायक मंदिरामध्ये बोर्ड ऑफ ट्रस्टीची आज आमची पत्रकार परिषद झालेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की जगप्रसिद्ध असलेलं प्रभादेवीचं Sri Siddhivinayak मंदिर, या मंदिरामध्ये पुढच्या आठवड्यापासून एक आचारसंहिता आम्ही पेहरावर ठेवलेली आहे, ड्रेस कोडवर ठेवलेली आहे की आमच्या निदर्शनास आलेलं आहे किंवा काही भक्तांच्या सूचना किंवा तक्रारी सुद्धा न्यासाकडे प्राप्त झाल्या होत्या की मंदिरामध्ये काही भाविक येतात, मग ते कोणी भाविक कुठल्या जातीचे, धर्माचे, पंथाचे असतील, स्त्री किंवा पुरुष असेल, ते काही भाविकांचे पेहराव हे संकोच वाटणारे, समोरच्याला संकोच वाटणारे होते की पेहरावामध्ये कसेही पेहराव त्यांचे त्यांनी परिधान केलेले असायचे. त्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे भक्तांच्या सूचनेनुसार, तक्रारीनुसार की पुढच्या आठवड्यापासून श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये येणारा जो भक्त असेल त्याचा पेहराव हा शालीनता, पावित्र्य जपणारा असावा. आपण मंदिरामध्ये येतोय, आपण बाप्पाचं दर्शन घेतोय, तर कुठेतरी त्याचं पावित्र्य नष्ट होणार नाही अशा प्रकारचं तुमचा पेहराव असावा. इथे हाच पेहरावा घाला, पेहराव घाला, हेच कपडे घालावे, त्यामध्ये कुठलाही निर्बंध नाही. परंतु जे पेहराव कराल तो पूर्णपणे समोरच्याला भक्तांना कुठलाही संकोच वाटणारा नसावा असं आमचं प्रामाणिक मत आहे आणि त्या प्रामाणिक मतातून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं की भक्त सुद्धा या निर्णयाचं स्वागत करतील आणि Sri Siddhivinayak मंदिरामध्ये दर्शनाला येताना कुठल्याही प्रकारचा असा वेडावाकडा पेहराव न करता आपण जसं घरामध्ये आपली पूजा असेल, लग्न असेल, ज्याच्या पद्धतीने आपण पेहराव करतो त्याच्याच पद्धतीचा पेहराव करून आपण मंदिरामध्ये या, तुमचं स्वागत आहे, आपण दर्शन घ्या. परंतु यापुढे असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील, अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. याची मला वाटतं सगळ्या भक्तांनी नोंद घ्यावी आणि मंदिर प्रशासनास सहकार्य करावं, ही नम्र आवाहन आम्ही न्यासातर्फे सर्व भक्तांना करीत आहोत.